नमस्कार. नांदेडहून आम्ही बोलत आहोत. भाजपचे ज्येष्ठ नेते, जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि उद्योजक बालाजीरावजी बच्चेवार यांना. बच्चेवार साहेब नमस्कार.
नमस्कार.
बच्चेवार साहेब, लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कालच तुमच्या हकालपट्टीला गच्छंती देण्यात आली आणि एकंदरीत तुमचं या या लाईव्ह आहे, तर या सगळ्या गोष्टी, तुमचं भूमिका, तुमचं मत आणि सध्याची परिस्थिती काय वाटते याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
हकालपट्टी घेऊ नका. बद्दर साहेब, मी पहिल्यांदा आपल्याला खुलासा करू इच्छितो की माझी कुठलीही हकालपट्टी झालेली नव्हती.
धन्यवाद.
पक्षाने प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी खासदारांनी प्रत्येक मतदारसंघानिहाय कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांच्या वेदना जाणून घेण्याच्या संदर्भात खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या पुढाकारातून संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण मतदारसंघात, नांदेड जिल्ह्यातल्या 6 मतदारसंघात या बैठकांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या बैठकीमध्ये नायगावच्या मतदारसंघाच्या बैठकीमध्ये माझ्याकडून ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून देण्याचा मी प्रयत्न केला होता, त्याच्यातूनच गैरसमजातून माझ्यावर निलंबनाचं पत्र मीडियाच्या माध्यमातून फिरवण्यात आलं होतं. परंतु कुठल्याही पद्धतीचं पत्र मला प्राप्त झालेलं नव्हतं. परंतु एकंदरीत निवडणुकीचा लोकसभेचा रागरंग, त्यामुळं महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी 8 दिवसाखाली माझ्यावरील निलंबनाचं जे पत्र फिरवण्यात आलं होतं त्या निलंबनाच्या पत्रावर त्यांनी स्वतः खुलासा केलेला आहे आणि ह्या निलंबनाच्या पत्राला खरी असू द्या खोटी असू द्या स्थगिती दिल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं जास्तीचा त्या खोलात न जाता या ठिकाणी मी सतत कामात राहिलेला आहे. माझ्यावर कुठलंही अलिखित असेल, लिखित असेल, कुठलंही जरी निलंबन केलेलं जरी असलं तरी मी काही मानलेलं नाही. मी सतत पक्षाच्या कामात होतो, सर्व बैठकामध्ये उपस्थित होतो. त्यामुळे त्याच्यावर जास्तीचा खुलासा न करता मीडियाच्या माध्यमातून थोडा गैरसमज समज झाला असेल, त्याच्याबद्दल मला जास्तीचं काही बोलायचं नाही. परंतु आत्ता आमच्यापुढे लक्ष आहे नांदेड लोकसभेचा उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून आणणे. ह्या ठिकाणी गेल्या वेळेस ज्यांच्यासोबत ही लढाई झाली होती ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री श्रीमान अशोकरावजी चव्हाण यांची आणि खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची तुल्यबळ लढतीमध्ये खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा विजय झाला होता. आज राज्याचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणच भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यांचं नेतृत्व मान्य करून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यात आणि संबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला एक मजबूत अशा पद्धतीचा नेता मराठवाड्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळाले असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेल्या वेळेस त्यांचं आणि प्रताप पाटलांची जी लढाई झाली होती ते दोघं एकत्रित आल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये मोठी संघटनात्मक ताकद वाढलेली आहे. ह्या दोघांच्या ताकदीचा फायदा लोकसभेच्या उमेदवाराला विजयामध्ये रूपांतरित होऊन होणारच आहे, परंतु आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा या दोघांच्या एकत्रित येण्यामुळे नांदेड जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, या संपूर्ण निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा वर्चस्व राहणार आहे. मी निर्विवादपणाने या ठिकाणी आपल्या पुढे नमूद करू इच्छितो. या ठिकाणी अशोक चव्हाणांच्या येण्यामुळे नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यातल्या आठही लोकसभा मतदारसंघावर हा अशोक चव्हाणांचा इफेक्ट जाणवणार आहे आणि आठही उमेदवाराला या ठिकाणी विजयामध्ये वाढ होणार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि असं सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा भावना आहे. आणि अशोकरावजींनी सुद्धा पहिल्या दिवशीपासून प्रवेश केल्यानंतर त्यांना तर राज्यसभेमध्ये या ठिकाणी उमेदवारी देऊन त्यांचा तर यथोचित अशा पद्धतीचा सन्मान पक्षाने तर केलेलाच आहे, परंतु त्यांनी सुद्धा ज्या दिवशी त्यांचं नांदेडमध्ये आगमन झालं त्या दिवशीपासून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात केलेली आहे. ज्या दिवशी लोकसभेचं उमेदवार म्हणून प्रताप पाटील चिखलीकर यांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासून त्यांनी स्वतः ही प्रचार यंत्रणा अंगावर घेतलेली आहे. त्यामुळं समज गैरसमज अशा पद्धतीचं कुठल्याच पद्धतीचं वातावरण या नांदेड जिल्ह्यामध्ये नाही. ज्या पद्धतीने गेल्या वेळेस प्रताप पाटील चिखलीकर 40,000च्या मताधिक्याने निवडून आले, माझा असा ठाम मत आहे की यावेळेस 2 लाखाच्या वर मताधिक्याने प्रताप पाटील चिखलीकर लोकसभेमध्ये जाणार आहेत असा माझा दुर्दम्य आत्मविश्वास आहे.
तुमच्या गावातून तुमचे राजकीय विरोधक आणि काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे उमेदवार असल्यामुळं गावचा उमेदवार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी फाईट करताना काही मर्यादा पडतील असं तुम्हाला वाटतंय का?
त्यांचा पक्ष काँग्रेस आहे, आमचा पक्ष भारतीय जनता पार्टी. आजपर्यंत ही लढाई त्यांच्या विरोधातच होत आलेली आहे. त्यांनी जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवलेली आहे. मी त्यांच्या विरोधात 329 मतांना पराभूत झालो. जर मला 170 मतं पडले असते तर मी विजयी झालो असतो, परंतु दुर्दैवानं सुदैवानं, माझ्या दुर्दैवानं त्यांच्या सुदैवानं ते विधान परिषदेचे आमदार झाले आणि पुन्हा त्यांच्या भावाला मी निवडणुकीमध्ये पाडलेलं आहे आणि 2000च्या मताधिक्याने पोटनिवडणुकीमध्ये मी नायगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये आम्हाला असं फार मोठं काही वाटत नाही. नायगावचा मतदार त्यांच्या बाजूने जेवढा आहे तेवढाच आमच्या बाजूने सुद्धा आहे. त्याचंच उदाहरण सांगता येईल आपल्याला की गेल्या वेळेस सुद्धा नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना 22,000ची मताधिक्य दिलं होतं. आणि यावेळेस सुद्धा ठीक आहे, नायगावचा उमेदवार असल्यामुळं थोडं बहुत लोकांना बाहेर पडताना अडचण येतील, मर्यादा येतील, हे आम्ही मान्य करू. परंतु या ठिकाणी ज्या पद्धतीने नायगावचे भूमिपुत्र म्हणून ते घेतात त्याच पद्धतीचे नायगावचे जावाई सुद्धा प्रताप पाटील चिखलीकर आहेत. भूमिपुत्र वसंतराव चव्हाण असतील तर जावाई सुद्धा खासदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत. त्यामुळं दोघंही तुल्यबळ उमेदवार आहेत असं मी कोणाला कमी समजत नाही. कालच आमचे नेते अशोकराव चव्हाणांनी सांगितलंय की आम्ही कोणाला कमी समजत नाही. आम्ही ज्या दिवशी निवडणूक सुरू झाली त्या दिवशीच आम्ही कामाला लागलेले आहोत. त्यामुळं ही लढत ही रंगतदार होणार आहे, ह्याच्यात काही दुमत नाही, परंतु निश्चितच आमचा विजय होणार आहे.
या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस भिंगे यांनी मोठ्या प्रमाणात मतं घेतली होती, तर मराठा आंदोलन, दलित मतदान, मुस्लिम मतदान आणि अविनाश भोसीकरामुळे लिंगायत मतदान याचा कसा कसा परिणाम होईल आपल्याला काय वाटतं?
एकंदरीत बद्दर साहेब, ही निवडणूक कुठल्याही जातीवादी पद्धतीनं होणार नाही. ही निवडणूक काँग्रेस वर्सेस मोदी, सर्व पक्ष एकत्रित मिळून मोदी साहेबांना टार्गेट बनवण्यासाठी ही निवडणूक लढत आहेत. मोदी द्वेषाने ग्रासलेली मंडळी सगळी एकत्रित आलेली आहे. त्यामुळं छोट्या गोष्टीवर मला काही उहापोह करायचा नाही, परंतु जातीच्या आधारावर कोणाला मतं मिळत असतील तर लोकही एवढे काही वेडे राहिलेले नाहीत. मी या जातीचा माणूस आहे, मला जास्त मतं पडतील, मी लिंगायत समाजाचा माणूस आहे, मला मतं पडतील. आज लिंगायत समाजाचे आमचे नेते आदरणीय गोपछडे साहेबांना राज्यसभेचं तिकीट दिलं, खासदार केलं, पक्षानं मान सन्मान केला. परंतु काही जण म्हणतात की बा आम्हाला या जातीची मतं पडतात, हे म्हणते या जातीची मतं पडतात, एकीकडे आम्हाला जातीवादी म्हणायचं आणि जातीवर मतं मागायचा, हा कुठला न्याय झाला? आमचं तर स्पष्टमध्ये खरे जातीवादी हे छोटे छोटे पक्ष आहेत. भारतीय जनता पार्टी हे जातीवाद कुठलाही करत नाही, सर्व लोकांना घेऊन चालणारा भारतीय जनता पक्ष आहे असं माझं ठाम मत आहे.
धन्यवाद बच्चेवार साहेब, तुम्ही अत्यंत योग्य पद्धतीनं उत्तरं दिली. Marathwada Neta दैनिकाचे नांदेड जिल्ह्यातील आधारस्तंभ म्हणून आम्ही बच्चेवार साहेब आहेत, त्याचबरोबर गुणवंतराव पाटील हंगरगेकर, डॉक्टर किनाळकर, सूर्यकांता पाटील रातोळीकर हे सगळे आमचे एक मार्गदर्शक म्हणून, हितचिंतक म्हणून पाहतो. आपण आम्हाला वारंवार सल्ला देता, मार्गदर्शन करता. मी आपण घाईघाईत मुलाखत घेतली, आपण बोललात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आपण आमचे मार्गदर्शक आहात, आपण आमचे मार्गदर्शक आहात.